एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. आज बनवूया पंक्तीतल्या चवीचं आणि जिभेवर रेंगाळणारं आचारी स्टाईल मसाला वांगं. कडक थंडी असू दे किंवा पावसाची रिपरिप, सोबतीला गरमागरम बाजरीची भाकरी आणि झणझणीत रस्सा असेल तर दुसरं काय पाहिजे. तर इथे आपण आता रेसिपीला सुरुवात करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी इथे 5 ते 6 वांगी घ्यायचेत. तर त्याचे काट्याचा भाग काढून घ्यायचा आहे आणि देठ असा अर्ध कापून घ्यायचा आहे. नंतर वांग्याचे 4 काप करून घ्यायचे आहेत. तर वांगी नेहमी मध्यम आकाराची आणि देठ हिरवे असलेलीच घ्या. कापल्यानंतर ती लगेच आपल्याला मिठाच्या पाण्यात घालायची. बऱ्याचदा काय होतं, वांगी आतून कडू असतात किंवा काळी पडतात. मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे त्याचा कडूपणा पूर्णपणे निघून जातो आणि काळीसुद्धा पडत नाही आणि चव भाजीच्या आतपर्यंत उतरते. तर इथे आता आपण पाण्यात भिजत घालू, तोपर्यंत पुढची तयारी करूया. तर इथे किसलेलं खोबरं घेतलंय, नंतर शेंगदाणे, तीळ. तर आता हे आपल्याला भाजून घ्यायचे. तर सगळ्यात आधी शेंगदाणे भाजून घेऊ, नंतर खोबरं भाजून घ्यायचे. तर खोबरं खरपूस असं भाजायचंय. तर आता इथे खोबरं भाजून झालं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. नंतर तीळ भाजायचे. तर तीळसुद्धा तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर आता हे मिश्रण थंड होतंय तोपर्यंत कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे आणि यामध्ये वांग्याच्या फोडी आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. वांगी परतल्यामुळे काय होतं, अगदी चविष्ट लागतात, म्हणून इथे आपण वांग्याच्या फोडी छान अशा परतून घेतोय. तर अगदी 3 ते 4 मिनिटांसाठीच ह्या फोडी आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त पण परतवायची आवश्यकता नसते. तर इथे छान आता वांग्याच्या फोडी परतल्यात, तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. तर इथे मसाला पण आता थंड झालाय. यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि आलं घालायचंय आणि याचं वाटण करायचंय. तर इथे गरजेनुसार पाणी घालायचंय आणि आपल्याला इथे वाटण करायचंय. तर इथे असं वाटण तयार झालंय. तर आता इथे कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. नंतर कढईमध्ये भरपूर तेल घालायचं, कारण आचारी स्टाईल भाजीला तेल थोडे जास्तच लागते तरच ती तरी येते. तर इथे आता आपण फोडणीचं साहित्य घातलंय. नंतर कांदा आपल्याला घालायचा आहे आणि कांदा चांगला असा परतून घ्यायचा आहे.
तर कांदा मऊ होईपर्यंत परतवा. नंतर टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो पण आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण विरघळेपर्यंत शिजवायचा आहे. तर इथे आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवू, म्हणजे छान शिजला जाईल. तर आता इथे मसाले बघूया. तर जास्त काही मसाले वापरायचे नाही आहे. तर इथे मी कांदा लसूण मसाला, घरचा मसाला, लाल तिखट, धने पावडर आणि हळद. तर आता इथे आपण बघूया टोमॅटो पण छान असा शिजला आहे. तर यामध्ये आता मसाले घालायचे आणि मसाले पण मस्त असे परतून घ्यायचे. तर गॅस मध्यमच ठेवायचा आहे, म्हणजे मसाला पण चांगला असा परतला जाईल. नंतर यामध्ये ओलं वाटण घालायचं आहे. तर आता इथे आपल्याला वाटण चांगलं तेल सोडेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान असं इथे मसाला तयार झाला आहे. तर यामध्ये आपल्याला गरजेनुसारच पाणी घालायचं आहे. तर पूर्ण गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालू नका. आणि अंदाजाने आपल्याला याच्यामध्ये पाणी घातलं की आपल्याला इथे बघायचं आहे तुम्हाला भाजी दाट ठेवायची की थोडी पातळ करायची, त्यानुसार पाणी घालायचे. नंतर चवीपुरतं मीठ घालायचे आणि यामध्ये आपण वांग्याच्या फोडी घालायच्यात, ज्या परतून ठेवल्या होत्या त्या घालून घ्यायच्यात आणि मिक्स करायचे. तर एक टीप सांगते, मसाला कधी घाईत परतू नका. मंद आचेवरच जेव्हा मसाला कडेने तेल सोडायला लागतो तेव्हा त्याला खरा आचारी स्टाईल स्वाद येतो. तर आता यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर घालायची आणि अगदी छोटा डाळी एवढा आपल्याला गुळाचा खडा घालायचा आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायचे. तर इथे आता आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान अशी तरी येईल. तर आता तुम्ही बघू शकता रंग पण किती छान आलाय. तर तयार झाली ही आचारी स्टाईल वांगी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही वांग्याची भाजी भाकरी सोबत कांदा, लिंबू आणि भात, तर हा बेत खरंच इतका मस्त झालाय. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. Thank you.